SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा.
सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय लहुजी. मी समाजभूषण पुरस्कृत महाराष्ट्र राज्य मातंग समाज नेत्या सौ मीनाक्षी रामदास सकट तथा सरपंच. गेल्या वर्षापासून पुणे जिल्हा ओतूर या गावी मातंग समाजावर अनेक वेळा अन्याय करण्यात आलेला आहे आणि याच्यातलाच एक अन्याय म्हणजे वर्षानुवर्षापासून असलेली मातंग समाजाची दफनभूमी ही कुणालाही न विचारता नष्ट करून आपल्या पूर्वजांच्या हाडांची विटंबना करण्यात आलेली आहे. त्यासाठी मी 23/06/2025 रोजी ओतूर इथं आंदोलनामध्ये सहभागी होत आहे. तर आपल्या समाजाच्या न्यायासाठी सर्व बांधवांनी आपल्या समाज बांधवाला न्याय मिळावा म्हणून सर्वांनी उपस्थित राहावे अशी विनंती करते. मी येत आहे, तुम्ही या, फक्त समाजाच्या न्यायासाठी. जय लहुजी.
सर्वांना जय भीम, जय लहुजी. मी सचिन बगाडे, सत्यशोधक बहुजन आघाडी. सत्यशोधक बहुजन आघाडीच्या वतीने जुन्नर, खेड, आंबेगाव या तालुक्यातील तसेच पुणे जिल्ह्यातील मातंग समाजातील सर्व कार्यकर्त्यांना या व्हिडिओच्या निमित्तानं आवाहन करत आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतात अशा ठिकाणी आपण सर्वजण कार्यकर्ते म्हणून जातच असतो. ते आपल्या कार्यकर्त्यांचं कर्तव्यच असतं. कारण खेडोपाडी गावागावामध्ये जर आपण पाहिलं तर समाज हा अल्पसंख्याक असल्यामुळं तो गावामध्ये सातत्यानं त्याचा वेगवेगळ्या साधनांच्या निमित्तानं, गावातल्या जागेच्या निमित्तानं, पाण्याच्या निमित्तानं आज सातत्यानं संघर्ष असतो. आणि आपल्या पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील ओतूर ग्रामपंचायत या ठिकाणी अनेक वर्षापासूनची मातंग समाजाची दफनभूमी होती. तर ती दफनभूमी ग्रामपंचायतीने कोणालाही न सांगता, कोणालाही विश्वासात न घेता ती पाडून टाकलेली आहे आणि त्या जागेवरून ती जागा जमीनदोस्त केली. तसेच ओतूर ग्रामपंचायतीच्या अंतर्गत अण्णाभाऊ साठे समाज मंदिर असेल किंवा राहण्याची ठिकाणं असतील, अशी जी ठिकाणं असतात की ज्या जागेवरती आपण पिढ्यानपिढ्या राहतो त्या जागेवरून सुद्धा आपल्याला सातत्यानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या जागेवरून हाकलण्याचं कारस्थान खेडोपाड्यामध्ये घडत असताना आपल्याला दिसत आहे. आणि ह्या सगळ्यांमध्ये आपल्याला संघर्षाशिवाय पर्याय नाही. आपल्याला संघर्ष हा करावाच लागतो. आपण अल्पसंख्याक असल्यामुळे एका ठिकाणचेच सर्व कार्यकर्ते जमतील अशातला भाग नाही, तर वेगवेगळ्या तालुक्यातले, जिल्ह्यातले जे जे कार्यकर्ते आहेत अशा सर्व कार्यकर्त्यांनी आपल्यावरती होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये संघर्ष करावा लागेल. म्हणून 23 तारखेला ओतूर ग्रामपंचायतीच्या विरोधात जुन्नर तहसील येथे जो मोर्चा होत आहे तर त्या मोर्चामध्ये मी स्वतः येणार आहे आणि समाज बांधवांनाही मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये यावं असं आवाहन या व्हिडिओच्या निमित्तानं करीत आहे.
सर्वांना सप्रेम जय शिवराय, जय लहुजी, जय भीम. मी अनिल हातागळे, लहुजी समता परिषद या संघटनेचा संस्थापक अध्यक्ष. हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश आहे की ओतूर या गावामध्ये मातंग समाजावर विविध प्रकारचे अन्याय चालू आहेत. त्यामध्ये हे ओतूर जे गाव आहे, पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील गाव आहे. या गावातील मातंग समाजाची एक दफनभूमी होती. त्या दफनभूमीला तिथल्या स्थानिक प्रशासनाने जमीनदोस्त करून त्या दफनभूमीची विल्हेवाट लावलेली आहे आणि त्या ठिकाणी ज्या मातंग समाजाच्या पूर्वजांच्या ज्या अस्थी होत्या त्या अस्थींच्या देखील विटंबना त्या ठिकाणी करण्यात आलेल्या आहे आणि अक्षम्य पद्धतीच्या अशा घटना त्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून करण्यात आलेल्या आहेत. वास्तविक पाहता मातंग समाजाच्या त्या ठिकाणी वस्तीतल्या जागा ज्या आहेत त्या वस्तीतल्या जागेवर देखील त्या गावातील धनदांडग्या अशा व्यापाऱ्यांनी त्या बळकवलेल्या आहेत आणि त्या अतिक्रमण करून त्या ठिकाणी मातंग समाजाला कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणच्या जागेचा वरचा ताबा न राहता त्यांनी ते अतिक्रमित केलेलं आहे. त्याचबरोबर समाज बांधवांसाठी जी असणारी समाज मंदिरं असतात प्रत्येक गावामध्ये, अशाच पद्धतीने मातंग समाजाच्या विविध उपक्रमासाठी, विविध कार्यक्रमांसाठी जे समाज मंदिर त्या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे त्या समाज मंदिरामध्ये अंगणवाडी करण्यात आलेली आहे. वास्तविक पाहता अंगणवाडी करण्याला आमचा विरोध नाही, परंतु मातंग समाजाचे जे काही छोटे मोठे कार्यक्रम असतील ते कार्यक्रम त्या ठिकाणी होऊच शकत नाही. उदाहरणार्थ राष्ट्रपुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करणे असतील, समाजाच्या विविध प्रश्नांसाठी बैठका असतील, समाजाचे छोटे मोठे समारंभ असतील, ते समारंभ त्या ठिकाणी करण्यास मज्जाव पंचायत ग्रामपंचायत केलेला आहे. आणि अशा प्रकारच्या झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी त्याच्या तक्रारी करायला ग्रामपंचायतीमध्ये गेलेले असता त्या ठिकाणचे आत्ताचे विद्यमान सरपंच आणि ग्रामसेवक हे त्या ठिकाणी अरेरावीची भाषा करतात आणि मातंग समाजाला त्या ठिकाणी अन्यायकारक अशा पद्धतीची वागणूक देत आहेत. ह्या बाबी अत्यंत गंभीर असून या निमित्तानं दोन वेगवेगळ्या समाजामध्ये देखील तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न जाणून बुजून त्या ठिकाणचे राजकीय व्यक्ती, उदाहरणार्थ सरपंच आणि त्या ठिकाणचे पंचायत अधिकारी करत असल्याच्या तक्रारी या ठिकाणच्या स्थानिक मातंग समाजाच्या नागरिकांनी आमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत.
जर यामध्ये जर सुधारणा झाली नाही तर आम्हाला पुणे शहर जिल्हा मातंग समाज म्हणून तसेच महाराष्ट्रातील मातंग समाजाला या प्रकरणामध्ये दखल घ्यावी लागेल, दखल द्यावी लागेल. आणि माझी विनंती राहील स्थानिक बीडीओंना, जुन्नरच्या गटविकास अधिकाऱ्यांना की आपण जातीने या विषयामध्ये लक्ष घालावं. ओतूरमधील मातंग समाजाचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आपण तात्काळ पावलं उचलावीत. यासाठीच ओतूरकर मातंग समाज बांधवांच्या वतीनं सोमवार दिनांक 23 जून 2025 रोजी सकाळी 9 वाजता ओतूर या ठिकाणावरून जुन्नरच्या बीडीओ ऑफिसपर्यंत मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. मी स्थानिक मातंग समाजाचे, तालुक्यातील सर्वच मातंग समाज बांधवांना विनंती करेल की आपण मोठ्या संख्येने मातंग समाजाला न्याय मिळवण्यासाठी, न्याय मिळवून देण्यासाठी मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी व्हावं, आपली एकजूट, आपली ताकद दाखवावी आणि जे अन्याय वर्षानुवर्षे आपल्या होत आहेत त्या अन्यायाला वाचा फोडावी, एवढीच या निमित्तानं आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती वजा आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
सर्व समाज बांधवांना नम्र आव्हान. ओतूर गावामध्ये असणाऱ्या मातंग समाजाचे स्मशानभूमी गावातील ग्रामपंचायतीने बेकायदेशीररित्या पाडलेले, या विरुद्ध स्थानिक मातंग समाज आणि पुणे शहर, पुणे जिल्हा आणि ग्रामीण भागातून आणि महाराष्ट्रातील मातंग समाजाला माझं नम्र विनंती, नम्र आव्हान आहे.
कपडा कपडा
आपण सर्वांनी ओतूर गावामध्ये असणाऱ्या मातंग समाजाला होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरुद्ध तसेच तिथील समाज मंदिर आणि शौचालयापर्यंत असल्या मधल्या जागेमध्ये शेळ्या मेंढ्या पालन करून दुर्गंधी केलेली, या सर्व विरुद्ध मातंग समाजाने आवाज उठवला पाहिजे. यासाठी ओतूर गावातील मातंग समाजाच्या वतीने ओतूर गाव गट विकास अधिकारीपासून ते जुन्नरपर्यंत मोर्चा काढलेला आहे.
व्हिडिओ कॉल.
तरी आपण सर्वांनी या आंदोलनात सहभागी व्हावं. मी स्वतः अशोक लोखंडे, अध्यक्ष, क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे स्मारक समिती ट्रस्ट, संगमवाडी, पुणे, सहभागी होणारे. आपणही या, मी येतोय, तुम्ही पण या, अशी सर्वांना विनंती करतो. सोमवारी 23 तारखेला ओतूर गाव जुन्नरमध्ये आपण सर्वांनी या आंदोलनात सहभागी व्हावं असं सर्वांना नम्र आवाहन करतो. जय लहुजी.